नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांना दोन दोन हजार रुपयांचे वर्षामध्ये तीन हप्ते म्हणजेच वर्षाकाठी सहा हजार रुपये दिले जातात, तर मित्रांनो ते आता अनेक लाभार्थ्यांचे शेतकऱ्यांचे बंद केले जाणार आहेत. होय मित्रांनो, कारण आता या योजनेमध्ये नवीन प्रकारच्या अटी आलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही अनुभवला असेल की पाठीमागच्या एक ते दीड वर्षापासून बऱ्याचशा आपल्या गावामधील शेतकऱ्यांचे हे दोन हजार रुपयांचे हप्ते बंद झालेले आहेत. तर मित्रांनो, येत्या काळामध्ये हे तुमचे देखील बंद होऊ शकतात. मित्रांनो, याचे नेमके कोणते कारण आहेत व तुम्ही नेमकं काय काम केलं पाहिजे जेणेकरून तुमचे देखील हे पैसे कायम सुरू राहतील, कधीही बंद होणार नाहीत. तर मित्रांनो, याचीच थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की सर्वात अगोदर तर दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून या योजनेची सुरुवात करण्यात आली. तेव्हा ऑफलाईन पद्धतीने या योजनेचं रजिस्ट्रेशन चालू होतं. त्याच्यानंतर सी एस सी द्वारे ऑनलाईन मध्ये देखील याचं रजिस्ट्रेशन चालू झालं. परंतु सर्वात मोठा घोटाळा यामध्ये हा झाला तो म्हणजे कोणीही येत होतं, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक घेऊन या योजनेमध्ये रजिस्ट्रेशन करत होतं व त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या तिजोरीला म्हणजे एक प्रकारे लूट चालू होती. परंतु याच्यावरच आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्वाची अट घेतली, ती म्हणजे ई केवायसी. म्हणजे समजा जर एक आधार कार्ड असेल तर तो खरोखर लाभार्थीच आहे का याचं व्हेरिफिकेशन त्या ई केवायसीच्या माध्यमातून झालं. आणि त्याच्यानंतर एक महत्वाची अट आली आणि ती म्हणजेच लँड सीडिंग, म्हणजे जे पण काही आपलं शेती आहे तर ती आधार कार्ड सोबत व्हेरीफाय केली जात होती व ती व्हेरीफाय केल्याच्या नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांची शेती ही व्हेरीफाय झालेली आहे तर त्याच लाभार्थ्यांना या ठिकाणी पीएम किसान योजनेचा लाभ मिळाला. परंतु मित्रांनो, आता या पीएम किसानच्या योजनेमध्ये नवीन प्रकारच्या अटी या ठिकाणी केंद्र सरकारने टाकलेल्या आहेत आणि त्यामुळेच तुमचा देखील हप्ता हे बंद होऊ शकतात. तर मित्रांनो, या नेमक्या अटी काय आहेत याचीच थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊयात, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच व्हिडिओसाठी या व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर सर्वात अगोदर तर आपण पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊयात. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्याकडे जर मोबाईल असेल तर गुगलवरती जाऊन देखील तुम्ही या ठिकाणी पीएम किसानच्या वेबसाईटवरती जाऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण पीएम किसानच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. तर सर्वात अगोदर तर मी इथे लँग्वेज मराठी करून घेतो, म्हणजे तुम्हाला देखील समजायला काही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आपण खाली गेल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी अठरावा हप्ता दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळालेला आहे व लवकरच आता याचा एकोणावीसवा हप्ता देखील मिळणार आहे. तो किती तारखेला मिळणार आहे याची देखील तारीख मी शेवटला सांगणार आहे, परंतु कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे हे अगोदर पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की पी एम किसान योजना, आता इथून पुढे हा व्हिडिओ लक्षपूर्वक नीट पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल की नेमकं कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे दिले जाणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, पी एम किसान ही शंभर टक्के केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे शंभर टक्के अर्थसहाय्य आहे. म्हणजे ही जी योजना आहे ती पूर्णपणे केंद्र सरकार राबवतं व त्याच्यासाठी लागणारा जेवढाही निधी आहे तर तो पूर्णपणे केंद्र शासनाच्या तिजोरीतूनच येत असतो. यासोबत मित्रांनो आपण जर पाहिलं तर या योजनेकरिता शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येणार आहे. आता मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, हे जरी वाक्य छोटं असलं तरी याचा अर्थ आपल्याला मोठा घ्यावा लागतो, तो म्हणजे योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना, म्हणजे मित्रांनो आता समजा तुमच्या कुटुंबामध्ये पती पत्नी मुलं असतील तर त्या पूर्णपणे कुटुंबाला मिळून सहा हजार रुपयांचं उत्पन्नाचं पाठबळ मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आता या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती पत्नी व त्यांची अल्पवयीन, अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षाखालील मुले अशी आहे. आता मित्रांनो आता जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा काय होतं की एका घरातील दोन लाभार्थी असतील, तीन लाभार्थी असतील अशा प्रकारचे, आणि आता सुद्धा असे बरेचसे लाभार्थी आहेत की एका कुटुंबातील दोन तीन पाच असे लाभार्थी या ठिकाणी लाभ घेत आहेत. परंतु आता याची योग्य ती पडताळणी होऊनच तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर या कुटुंबाची व्याख्या कशी असणार आहे, एकतर म्हणजे पती पत्नी व त्यांची अल्पवयीन मुले म्हणजेच अठरा वर्षाखालील मुले, अठरा वर्षापेक्षा जास्त वय असेल तर ते एका कुटुंबामध्ये ग्राह्य धरलं जाणार नाही, म्हणजे ते त्यांचं अलग एक कुटुंब झालं. परंतु जर अठरा वर्षाखालील मुलं असेल व त्याच्या नावाने जर सातबारा असेल तर मित्रांनो या एकाच कुटुंबामध्ये ग्राह्य धरलं जाईल आणि त्यामुळे यांचे देखील हप्ते हे बंद केले जाणार आहेत. एकतर पतीला किंवा पत्नीला किंवा मुलाला या तिघांपैकी एकालाच या ठिकाणी पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. आता मित्रांनो एवढं समजलं. त्यानंतर राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबाची ओळख पडताळणी करतील, जे या योजनेअंतर्गत विहित निकषांप्रमाणे पात्र असतील तर त्यांनाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणद्वारे करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल की डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुम्हाला डायरेक्ट हे तुमच्या खात्यामध्ये पैसे दिले जाणार आहेत. त्यासोबत मित्रांनो आपण जर पाहिलं तर या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या देखील अटी आहेत. तर मित्रांनो त्या नेमक्या काय अटी आहेत तर ते देखील आपण आता पाहूयात. तर मित्रांनो पाहू शकता योजनेचे अपात्रतेचे निकष, आता ते नेमके कोणकोणते आहेत तर ते देखील आपण आता पाहूया. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. आता ते उच्च श्रेणीमधील लोक कोणते आहेत तर ते अगोदर पाहूयात. तर सर्व संस्थात्मक जमीनधारक म्हणजे जे पण काही ज्यांच्या नावाने ट्रस्ट म्हणू आपण, संस्था म्हणू, तर अशा प्रकारचे जे पण काही जमीनधारक आहेत मोठे, तर ते या ठिकाणी या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. यासोबत असे शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणींशी संबंधित आहेत. आता खालीलपैकी नेमकं कोणते शेतकरी आहेत तर ते देखील आपण आता पाहूयात. तर मित्रांनो संवैधानिक पद धारण करणारे, केलेले किंवा आजी माजी व्यक्ती, संवैधानिक पद मग या ठिकाणी सरकारी नोकरी जर त्यांनी धारण केलेली असेल किंवा पाठीमागे केलेली असेल तर आजी माजी असे सर्व व्यक्ती या ठिकाणी हे अपात्र ठरणार आहेत. त्याचप्रमाणे आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, विधानसभा सदस्य, महानगरपालिकेचे महापौर, जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद यांनी गाजवले आहे, अशा प्रकारचे सर्व या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. त्याचसोबत केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत निवृत्त अधिकारी कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्याच्या कार्यालयामधील आणि स्वायत्त संस्थांच्या अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी व कर्मचारी असे सर्व या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. त्यासोबत मित्रांनो, सर्व निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे तर असे सर्व या ठिकाणी निवृत्ती वेतनधारक अपात्र ठरणार आहेत. त्याचसोबत मित्रांनो, मागील वर्षात आयकर भरलेले सर्व व्यक्ती या ठिकाणी अपात्र आहेत. त्याचसोबत नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखपाल, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती देखील या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की कोणकोणत्या अपात्रतेचे निकष आहेत. तर मित्रांनो, या अपात्रतेच्या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचे देखील या ठिकाणी पैसे हे बंद केले जाऊ शकतात. आता महत्त्वाचा मित्रांनो मुद्दा म्हणजे येणाऱ्या पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार? तर मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. बाकी मित्रांनो, या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.